जॉईंट्स ग्रुप, पतंजली परिवार शेगाव व निस्वार्थ रुग्णसेवा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने मथुरा लॉन्स, खामगाव रोड, शेगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये वीस रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजू रुग्णाला जीवनदान दिले. यापैकी सतरा पुरुष व तीन महिलांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक भारंबे यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर डेहनकर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मिटकरी, प्रमुख उपस्थिती निळकंठ साबळे, कृष्णा ढगे, पवन बुरुकले, गौरव गुरव, महेश भारसाकडे, पवन गुरव, पवन पाटील, शुभम मानकर, अतुल भांगे, नितेश इंगळे, मयूर परंडे, यश कराडे, भूषण शिंदे, यश गिरे, निस्वार्थ रुग्णसेवा सर्व टीम कालखेड, गायगाव, जानोरी, भोनगाव येथील समस्त गावकरी मंडळी, साई जीवन रक्तपेढी सर्व टीम हे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच बुलढाणा जिल्हापदी नऊ पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संतोष चिलवंते यांनी केले. Vidarbha news bureau, Akola.